तर शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आजचा व्हिडिओ काय घरात बनवले का, तर बरोबर आहे. कालच्या व्हिडिओला आपण टाकलं होतं की मलकापूर या ठिकाणी भेट देणार आणि आपण त्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी अकोट या ठिकाणी गेलो होतो. पण अकोटला जाईपर्यंत मला प्रॉपर ॲड्रेस माहिती नसल्यामुळे मला जायला उशीर झाला आणि जायला उशीर झाल्यामुळे 11 ते 12 CCIची खरेदी आणि 12 ते 1च्या दरम्यान जे आपले व्यापारी होते, तसेच आपण त्याला हराशी म्हणतो, हा भाव 12 ते 1च्या दरम्यान चालू होता. तर तिथले जे आपले मित्र होते त्यांना मी विचारलं, ते म्हणे आता येऊन तुमचा फायदा नाही. त्यामुळं शेगाव या ठिकाणी गजानन महाराज मंदिर या ठिकाणी मी थांबलो आणि तिथं मुक्काम मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी निघलो आणि मग अकोटला गेलो. अकोटहून निघाल्यानंतर आपण तिथून येता येता मलकापूरला व्हिजिट केली. पण मलकापूरला गेल्यानंतर तिथली जी बाजार समिती होती, मी बाजार समितीमध्ये गेलो, जवळपासची जिनिंग होती पण ते बंद झालेली होती. त्यामुळे तिथले आपले जे शेतकरी बांधव होते, वाघ सर म्हणून रोहिणखेड गावातले, तर त्यांनी मला गाडीवरून आणलं त्यांच्या गावापर्यंत. येता येता रस्त्यामध्ये आम्ही मोताळा या ठिकाणी थांबलो होतो. त्या ठिकाणी जे आपले जाधव साहेब होते, तर त्यांचा आपण एक व्हिडिओ घेतला आणि तो व्हिडिओ घेतल्यानंतर त्यांना एक राज्यपाल पुरस्कार मिळाला आहे उत्कृष्ट शेतकरी म्हणून. त्यांनी खूप उत्कृष्ट काम केलेलं आहे, झिरो टू हिरोपर्यंतचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे कमी पैशात जास्त उत्पन्न कसं घ्यावं हे त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. त्याच्यानंतर आपण पुढं आलो. पुढं आल्यानंतर आपण रोहिणखेड या गावामध्ये थांबलो. संध्याकाळची वेळ झाली होती, जवळपास 6-7 वाजले होते, अंधार पडला होता, त्यामुळे आपला तिथला व्हिडिओ झाला नाही. आणि मग आपण तिथून निघून मी डायरेक्ट आपल्या छत्रपती संभाजीनगर येथे आलो निवासस्थानी आणि येताना हॉटेल लोकसेवा आपल्याला लागली. त्याच्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर आताचा जो प्लॅन होता उद्याचा जाण्याचा, तर तो आज सेट केलेला आहे. त्याच्यामुळे उद्या आपण जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, ज्यांनी मला बोलवलेलं आहे. त्या ठिकाणी आपलं जे भेटलेलं आहे, जे पीक विमा असो, त्यानंतर कर्जमाफी असो, या संदर्भात चर्चा होणार आहे. आणि एक जे शेतकरी बांधव आहेत त्यांना काही जे प्रश्न मांडायचे आहेत मी त्यांना भेटणार आहोत. असेच एक एक करून आपल्या प्रत्येक शेतकरी, महाराष्ट्रात प्रत्येक शेतकरी बांधवांना भेटणार आहेत. आणि आपला हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे, या चालू व्हिडिओच्या खाली म्हणजे लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला तुम्हाला दिसत असेल Indian famous farmer. Indian famous farmer या नावासमोर तुम्हाला लाल कलरचे सबस्क्राईब बटन दिसत असेल, ते तुम्हाला दाबायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे. नोटिफिकेशनची घंटी दाबल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 3 ऑप्शन मिळतील, म्हणजे 3 घंट्या. त्यातली पहिली घंटी तुम्हाला दाबायची आहे. ती घंटी दाबल्यानंतर त्या घंटीचे कान उघडे होतील. त्या घंटीचे कान उघडे होतील म्हणजे त्या घंटीवर 2 रेषा येतील आणि असं केल्यानंतर तुम्हाला आपले रोजचे नवीन नवीन व्हिडिओ फ्रीमध्ये बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघतायत? लवकर दाबा सबस्क्राईब बटन आणि माझे आतापर्यंतचे जेवढे पण व्हिडिओ आहेत, जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, ते तुमच्यापर्यंत अगदी फ्रीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मी अँकर अमित आणि सोबत कॅमेरामॅन प्रसाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.